कारण तिळा एवढा सुद्धा जरी असेल अभिमान तरी तो परमेश्वराला मान्य नाही. परमेश्वराची भक्ती बिना स्वार्थानं आणि कोणत्याही विना अभिमानानं केली पाहिजे. जो अभिमान न बाळगता परमेश्वराची भक्तो त्याच्या जवळच भगवंत टिकाव धरतात. इथं अभिमान झाला नव्हता फक्त राधेला. आणि ज्या वेळेस भगवंताला असं वाटलं की प्रत्येक गोपी गोपिकेला अभिमान इथं झालाय की कृष्ण माझ्या माझ्यासारखे धन्य कुणीच नाही, त्यावेळेस भगवान त्यांच्या समोरून अदृश्य झाले. अदृश्य होता फक्त राधेला घेऊन ते दुसऱ्या वनाकडे गेले. कारण कृष्णाला अभिमान अजिबात जमत नाही, म्हणून कृष्ण गुप्त झाले. कृष्ण नाहीत हे पाहून सर्व गोपिकांना वेड लागले. कारण ज्या माणसाला करोड रुपयाची संपत्तीचा अभिमान आहे त्याला अचानकच जर त्याच्या घरात चोरी झाली, सर्व संपत्ती नाश पावली, तो दरिद्र झाला तर त्या माणसाला वेड जसं लागतंय तसं आज गोपिकांची अवस्था झाली. गोपिका पूर्ण वेड्या होऊन गेल्या. ते सगळ्यांना विचारू लागल्या, झाडे, पशु पक्षी जिकडं जाईल त्यांनी विचारू लागले, अरे माझा कृष्ण कुठे आहे, माझा कान्हा कुठे गेला. सारखा धाव धाव सारख्या जिकडे तिकडे धावू लागल्या की कृष्ण कुठं दिसतोय का, कृष्ण कुठं आम्हाला सापडतोय का. पण कृष्ण हा दिसायची नाही आणि शोधायची गरज नाही. कृष्ण हे आपल्या आतमध्येच आहे. आपल्या आतमध्येच कृष्णाला शोधा, तिथंच तुम्हाला परमेश्वराची चांगली अनुभूती येते. कृष्ण बाहेर नाही, कृष्ण आपल्या अंतःकरणातच आहे. हृदय बंदी खाना केला, हृदय बंदी खाना केला, आत विठ्ठल, आत विठ्ठल. तुम्हाला बाहेर हुडकायची गरज नाही, देव आपल्या हृदयामध्येच आहे. आणि आपले संत म्हणतात की हृदय बंदी खाना केला, आत विठ्ठल. अशा प्रकारचं कृष्णाला आपल्या आतच बघाल ना तर तुम्हाला कृष्ण इथे दिसेल. पण इथं गोपिकांची अवस्था काही वेगळीच होती. ज्यावेळेस कृष्ण अदृश्य झाले होते त्यावेळेस गोपिकांना फारच वेळ लागला होता. कृष्ण प्राप्तीची जेव्हा अनेक साधने केली पण कृष्ण मिळाले तेव्हा श्रीकृष्णाच्या लीला सगळ्याजण करू लागल्या. जेव्हापासून श्रीकृष्ण वृंदावनामध्ये आले तेव्हापासून गोप त्यांनी काय काय लीला केल्या ते सर्व इथं गोपे करत आहेत. कोण पुतना बनली आहे, कोण त्याला मारत आहे, कोण चार चार गोपिकांच्या वर चढले आहे दहीहंडी फोडत आहे, कोण काही ना काही काही ना काही आपापल्या परीनं लीला करत आहेत. कोण साप बनला आहे तिच्या अंगावर गोपिका चढून कालियाचं लीला करत आहेत. अशा कृष्णाच्या लीला इथं गोपिका करत आहेत. शेवटी प्राण जाण्याच्या अवस्थेमध्ये त्यांनी एकच एकच संकल्प केला, जर आम्हाला इथं कृष्ण दिसला नाही तर आम्ही यमुनेच्या डोहात जाऊन उडी मारू, उडी मारून तिथे आम्ही आमचा जीव देऊ. पण त्यापूर्वी त्यांनी एक उपाय केला की एक सुंदर असं गोपीगीत गायलं. जयती तेधिक जन्मना व्रजा श्रयत इंदिरा शश्वदत्र हि दयती दृशंता दिक्षुतावुका त्वयि धृता तव विचिन्वते. शरदुदाशय साधुजात शरदुदाशय साधुजात सतशिरसि जो दरसी मुषा सतशिरसी जो दरसी मुषा दृशासुरथनाथ ते शुल्कदासिका दृशासुरथनाथ ते शुल्कदासिका वरत विघ्न तो स्नेह की वधा वरत निघ्न तो नेह की वधा. अशी सुंदर गोपींनी एक सुंदर गायलं.
चिपडे आहे म्हण त्यांच्या, चिपडे आहे त्यांच्या घरी म्हण.
काय बरोबर.
रोज म्हणतात आणते आणते.
त्यानंतर गोपिकांनी सुंदर असे गीत गायले. आणि इकडं ज्या वेळेस राधेला घेऊन श्रीकृष्ण दुसऱ्या वनाकडे आले त्यावेळेस ते राधेला तिथं विहार करू लागले. पण राधेला सुद्धा इथं गर्व होतो, राधेला सुद्धा इथं गर्व होतो, कारण परमेश्वराची माया सहज नाही. स्वतः राधिका सुद्धा या योग मायेमध्ये अडकून गेली आणि तिला अभिमान झाला की सर्व शिक्षक कृष्ण माझ्यापाशीच आहेत. प्रत्यक्षात राधेला अहंकार नव्हता, पण एक लीला दाखवायची होती म्हणून राधिकेला भगवंतानी एक लीला दाखवली. ज्या वेळेस राधिकेला अहंकार चढला तिच्या समोरून सुद्धा कृष्ण परमात्मा अदृश्य झाले आणि ती वेड्यासारखी इकडे तिकडे धावू लागली की माझा कृष्ण कुठे आहे, माझा कृष्ण कुठे आहे. त्यावेळेस राधिकेनं एक सुंदर गान गायलं, गोविंद चले आओ गोपाल चले आओ, गोविंद चले आओ गोपाल चले आओ, हे मुरलीधर माधव, हे मुरलीधर माधव, नंद के लाल चले आओ, नंद के लाल चले आओ, गोविंद चले आओ, गोपाल चले आओ.
गोपाल चले आओ, गोविंद चले आओ, गोपाल चले आओ, मुरली माधव, हे मुरली माधव माधव, नंदलाल चले आओ, नंद के लाल चले आओ, गोविंद चले आओ, गोपाल चले आओ, गोविंद चले आओ, गोपाल चले आओ.
वा, जोरात.
आंखों में बसे हो तुम, धड़कन में धड़कते हो तुम, कुछ ऐसा करो मोहन, सांसों में समा जाओ, कुछ ऐसा करो मोहन, सांसों में समा जाओ. गोविंद चले आओ, गोपाल चले आओ, गोविंद चले आओ, गोपाल चले आओ.
गोपाल चले आओ.
हे मुरलीधर माधव नंदलाला चले आओ, हे मुरलीधर माधव नंदलाला चले आओ. एक शर्त जान से ही, एक शर्त जान से ही दिल से लगाई है, इन दिल से लगाई है, यह मुझको बुला लो तुम, यह मुझे बुला लो तुम, यह खुद ही चले आओ, यह खुद ही चले आओ, गोविंद चले आओ, गोपाल चले आओ,
एक शर्त जमाते इस दिल से लगाई है, या खुद ही चले जाओ तुम. गोविंद चले आओ, गोपाल चले आओ, गोविंद चले आओ, गोपाल चले आओ,
या गोपाल चले आओ. हे मुरलीधर माधव नंदलाला चले आओ, हे मुरलीधर माधव नंदलाला चले आओ.
नंदलाला चले आओ. अशा प्रकारे राधा गीत गाऊ लागली सुंदर सुंदर. तेव्हा श्रीकृष्णाला वाटले की आपण आता खरंच जायला पाहिजे, कारण राधेची अवस्था फार बिकट झाली आहे. त्यावेळेस ते राधिकाच्या जवळ आले. राधेने माफी मागितली, भगवंता तुझी माया खरंच अवर्णनीय आहे, पण मला तुझा असा हा विरह मान्य नाही. इकडं गोपींची अवस्था तीच झाली होती आणि भगवंताकडून गोपीचं इथं सात्वन करण्यामध्ये आलं. इति गोप्यः प्रजायन्तः प्रलपयन्त च चित्रधा रुरुद स्वस्वर राजन कृष्ण दर्शन लालसा. अशा प्रकारे निरनिराळ्या रीतीने गायल्या आणि विलाप करणाऱ्या गोपींनी श्रीकृष्ण दर्शाच्या लालसेने त्या मोठमोठ्याने रडू लागल्या. त्याच वेळी त्यांच्या मध्यभागी सर्वांच्या जसं श्रीकृष्ण पहिल्यांदा रास खेळत होते तशा प्रकारे पुन्हा तिथं प्रकट झाले. सोडलिया गाठी कृष्ण दर्शने भीती. प्रत्येकाने ज्यावेळेस अभिमानाची गाठ सोडली त्यावेळेस कृष्ण परमात्मा प्रत्येकाच्या डोळ्यासमोर स्पष्ट होऊन गेले. अभिमानाचा जेव्हा पडदा डोळ्यावर येतो त्यावेळेस भगवानचं रूप अदृश्य होऊन जातो आणि ज्यावेळेस अभिमान गळून पडतो त्यावेळेस भगवंत दिसू लागतात. अशामुळे प्रत्येकाने अभिमान नाही तर स्वाभिमान बाळगला पाहिजे की आपण कोणत्या ह्याच्यामध्ये जन्माला आलो, कुठे आलो, कोणत्या धर्मामध्ये आलो आणि आपल्याला इथं काय केलं पाहिजे, आपलं कर्म काय, आपला धर्म काय, प्रत्येकाने इथे जोपासला पाहिजे. त्यानंतर श्रीकृष्ण प्रकट झाले. सुंदर पितांबर त्यांनी धारण केलेला होता. गळ्यामध्ये वैजयंती माळा घाली होती, डोक्यावर सुंदर मुकुट होता, त्यावर मोरपिंग मोरपिसाचा एक सुंदर तुरा होता. त्यांचं सुंदर रूप बघून गोपिका पुन्हा देहभान विसरून गेल्या. कोण कृष्णाचा हात धरू लागलं, कोण कृष्णाला आलिंगन देऊ लागलं, कोण कृष्णासोबत वार्ता करू लागलं, सुंदर सुंदर अशा गोष्टी करू लागलं. प्रत्येक जण कृष्णासोबत काही ना काही काही ना काही लीला करू लागला. ज्या अभिमानाने आमच्या इथे घात केला, हे देवा, तो अभिमान आम्हाला इथं परत नको, म्हणून ते देवाची विनवणी करू लागले. कृष्ण म्हणाले, घर संसाराच्या तोडण्यास कठीण बेड्या तुम्ही माझ्यासाठी तोड इथे आलात. माझ्याशी तुमचा हा आत्मिक संयोग सर्वथैव व निर्दोष आहे. देवाचे आयुष्य जरी मला मिळाले तरी तुमच्या या प्रेम, सेवा आणि समर्पण आणि त्याग यांचे मी ऋण फेडू शकत नाही. रासलीलेचे तीन तथ्य. पहिली गोष्ट, रासलीलामध्ये देहाचं कुठलाही संबंध येत नाही. संबंध येतो तो फक्त जीवाचं आणि शिवाचं, आत्म्याचा आणि परमात्म्याचा. दुसरी गोष्ट आहे, रासलीला कशासाठी आहे? ज्या ज्या अतृप्त कामना करोड जन्मापासून जे त्यांचे साधक थांबले होते त्यांना तृप्त करण्यासाठी ही रासलीला आहे. आणि इथं प्रत्येकाला अहंकार झाला होता की माझ्यासारखं श्रेष्ठ कोणी नाही. कामदेवा कामदेवाला असा अहंकार झाला होता. त्या अहंकाराचं समूळ नाश करून न समूळ नाश करण्याकरता इथं भगवंतांनी रासलीलाची लीला केली. त्यानंतर भगवान म्हणाले, तुमचे मी ऋण कधीच फेडू शकत नाही, म्हणून तुम्हीच मला आपल्या सौजन्याने तुमच्या ऋणातून इथे मुक्त करा.